बारामती शहराच्या वैभवात भर पडेल असे आराखडे तयार करा,यासाठी वारंवार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. परिसराला शोभेल असं काम करा, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिले. बारामती परिसरातील नागरिकांना विविध सोयी सुविधा मिळण्याकरिता कन्हेरी वन विभाग, जवाहर बाग, गरुड बाग आणि नटराज मंदीर, दशक्रिया घाट, भिगवण रस्ता परिसरातील सुरू असलेल्या सार्वजनिक विकास कामांची पाहणी करून अधिकाऱ्यांकडून कामांबाबत माहिती घेतली. यावेळी उपवनसंरक्षक महादेव मोहिते, अपर पोलीस अधीक्षक आनंद भोईटे, उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता बाप्पा बहीर आदी उपस्थित होते. कन्हेरी वन विभाग परिसरातील विकास कामं करत असताना कमी प्रमाणात पानगळ होणारी, सरळ वाढणारी, अधिकाधिक सावली देणाऱ्या प्रजातींचं वृक्षारोपण करा. वाळवी नष्ट करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करा. वृक्षारोपण केल्यानंतर ती जगली पाहिजे त्याकडे लक्ष द्या. मातीचं परीक्षण केल्यानंतरच त्याचा वापर करावा. लहान मुलं व ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं तसंच चढताना उतरताना अडथळा निर्माण होणार नाही अशा पायऱ्या व बैठक व्यवस्था करावी. तलावातील पाण्यासह परिसर स्वच्छ राहील याची दक्षता घ्यावी. कामं झाल्यानंतर ती नैसर्गिक वाटली पाहिजेत अशा सूचना त्यांनी दिल्या. दशक्रिया घाट येथील प्रलंबित कामं लवकरात लवकर पूर्ण करा. परिसरात सावली देणाऱ्या वृक्षांची लागवड करा. दशक्रिया घाट परिसरातील अतिक्रमण काढण्याची कार्यवाही करावी. बाबूजी नाईक वडाच्या भिंतीनं समान अंतरावर वृक्षारोपण करावं. कऱ्हा नदी सुशोभीकरणाअंतर्गत घाट परिसरात सुरू असलेली कामं जलदगतीनं पूर्ण करा, असे निर्देश त्यांनी दिले. जवाहर बाग येथील कॅनॉलच्या समांतर सुरू असलेली पदपथाची कामं लवकरात लवकर पूर्ण करावीत. गरुड बागची विकास कामं करताना कॅनॉलच्या कडेला व्यवस्थितपणे पाण्याचा निचरा होईल याची दक्षता घ्यावी. नटराज मंदिराच्या परिसरात लावण्यात येणारं घड्याळ नागरिकांना ठळकपणे दिसेल असे लावा. शहरातील भिगवण रस्त्यावर अंतिम केल्याप्रमाणे पथदिवे लावावेत. तालुका क्रीडा संकुल परिसरात स्वच्छता राहील याची दक्षता घ्यावी. नागरिकांची वर्दळ लक्षात घेऊन रस्त्याची कामं लवकरात लवकर पूर्ण करावीत. नागरिकांना त्रास होणार नाही असे वाहतुकीचे नियोजन करा. परिसरातील सुशोभीकरणाअंतर्गत करण्यात येणाऱ्या कामासाठी अत्याधुनिक दर्जाच्या साहित्याचा वापर करून दर्जेदार टिकाऊ कामं करा. विकास कामांसाठी मंजूर करण्यात आलेला निधी योग्य पद्धतीनं नियोजन करून वेळेत खर्च करा. उत्तम काम करणाऱ्या कंत्राटदारांची नेमणूक करा, अशा सूचना उपमुख्यमंत्री पवार यांनी दिल्या. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अनिल ढेपे, महावितरण कार्यकारी अभियंता सुनील पावडे, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता दिगंबर डुबल, मुख्याधिकारी महेश रोकडे, वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी लोणकर, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक संभाजी होळकर, बारामती सहकारी बँकेचे अध्यक्ष सचिन सातव, नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष जय पाटील, बाळासाहेब जाधव, ज्येष्ठ माजी नगरसेवक किरण गुजर आदी यावेळी उपस्थित होते.